आज अठ्ठावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस. चला पाहूया आजच्या शेअर बाजाराची हालचाल. आज शेअर बाजार घसरणीसह बंद झाला. Sensex सातशे पाच पूर्णांक सत्त्याण्णव अंकांनी घसरून ऐंशी हजार ऐंशी पूर्णांक सत्तावन्न वर बंद झाला. Nifty दोनशे अकरा पूर्णांक पंधरा अंकांनी घसरून चोवीस हजार पाचशे पूर्णांक नव्वद वर बंद झाला. आजच्या व्यवहारात एक हजार चारशे नऊ शेअर्स वाढले, दोन हजार पाचशे एक शेअर्स घसरले आणि एकशे बेचाळीस शेअर्स बदलले नाहीत. निफ्टीमधील मोठे तोट्यातील शेअर्स होते Shriram Finance, H C L Technologies, T C S, Power Grid Corporation आणि Infosys. तर वाढ झालेल्या शेअर्समध्ये Titan company, L and T, Coal India, Asian Paints आणि Hero MotoCorp यांचा समावेश होता. सेक्टरच्या कामगिरीकडे पाहिलं तर Consumer Durables सोडून बाकी सगळे सेक्टर्स घसरले. Bank, I T, Realty, F M C G आणि Telecom हे सर्व इंडेक्स एक टक्क्याने खाली आले. B S E Midcap index एक टक्क्यांनी घसरला आणि स्मॉल कॅप इंडेक्स शून्य पूर्णांक नऊ टक्क्यांनी खाली आला. आज Mangal Electrical Industries या I P Ochi listing झाली आणि त्याचा भाव प्रति शेअर रुपये पाचशे छप्पन वर होता. आज चोवीस कॅरेट सोन्याचा दर रुपये दहा हजार दोनशे साठ प्रति ग्रॅम, तर बावीस कॅरेट सोन्याचा दर रुपये नऊ हजार चारशे पाच प्रति ग्रॅम, चांदीचा दर रुपये एकशे वीस प्रति ग्रॅम. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला खाली कमेंट करा आणि आणखीन माहिती हवी असेल तर StockSakhi या आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.